गटातील महिला आणि कार्यक्रमाला भेट देणाऱ्या नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिराला युवक युवतींचा प्रतिसाद लाभला. पूर्व प्राथमिकच्या विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मने जिंकली. जिल्हा क्रीडा कार्यालयाअंतर्गत युवक कल्याण योजनेमार्फत माहेर फाउंडेशन, नर्मदा फाउंडेशन, आधारवड बहुउद्देशीय संस्था, रयत प्रतिष्ठान, जीवन आधार प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमानं कोहिनूर मंगल कार्यालयात महोत्सव सुरू आहे. आरोग्य शिबिर उद्घाटन प्रसंगी राष्ट्रवादीचे माजी शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक माणिकराव विधाते, स्वागताध्यक्ष सुहासराव सोनावणे, रजनीताई ताठे, ॲडव्होकेट सुनील तोडकर, ॲडव्होकेट अनिता दिघे, पोपट बनकर, ॲडव्होकेट पुष्पा जेजूरकर, सुभाष जेजूरकर, पूनम ताठे, नगरसेवक प्रकाश भागानगरे, ॲडव्होकेट महेश शिंदे, भैया गंधे, माजी जिल्हा परिषद सदस्य शरद झोडगे, सहाय्यक समाज कल्याण आयुक्त राधाकिसन देवडे, संजय गर्जे, धनंजय खेडकर, जालिंदर बोरुडे आदी उपस्थित होते. डॉक्टर प्रमोद पालवे, डॉक्टर संतोष गिरे, सागर फुलारी, संतोष काळे आदींनी वैद्यकीय तपासणी केली. सावित्री ज्योती महोत्सवाला भेट देणाऱ्यांसाठी दररोज सोडत सोडून भाग्यवान विजेत्यांना सेमी पैठणीचं बक्षीस दिले जात आहे. झालेल्या सोडतीमध्ये राजूरच्या मीनाताई म्हसे यांना पैठणीचं बक्षीस मिळालं.
गेल्या काही वर्षापासून जर आपण पाहिलं तर खरं तर पूर्वीच्या काळामध्ये आपल्या अन्न, वस्त्र, निवारा या फक्त तीनच गरजा होत्या, परंतु कोविडच्या कालखंडानंतर खरं तर आपल्या गरजाचा सिक्वेन्स बदललेला आहे. औषध आणि मेडिकल ही खरं तर आता एक गरज प्राधान्याने सर्वप्रथम या ठिकाणी आलेली आहे. आज आपण पाहिलं तर या मेडिकल क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणातले खर्च वेगवेगळ्या प्रकारच्या कारणासाठी आपल्याला करावे लागतात. एखाद्या वेळेला जेवण न मिळालं नाही तरी चालेल, परंतु दवाखान्याचं बिल हे तुम्हाला भरावंच लागतं. त्यामुळं या आपल्या गरजेमध्ये आता खरं तर ही चौथ्या गरजेची भर पडलेली आहे आणि म्हणून बऱ्याचशा ठिकाणी लोकांनी आता इन्शुरन्सच्या या माध्यमाने ही गरज आपल्या खरं तर मिटवण्याचा प्रयत्न करत आहे. 6 वर्षापासून हा कार्यक्रम या ठिकाणी मंडळी आयोजित करत आहे. कोणत्या प्रकारचा कार्यक्रम आणि त्याचंही नियोजन करत असताना खरं तर फार जिकरीचं असतं, परंतु ही मंडळी वर्षभर मात्र कोणत्या ना कोणत्या कार्यक्रमामध्ये मग्न असतात. मग ते वधूवर सूचक मंडळ असेल, या सावित्री ज्योती महोत्सवाचं आयोजन असेल, कुठंतरी सामाजिक उपक्रमाचे कार्यक्रम त्यांचे असतील, तर ही चळवळीची मंडळी आहे आणि या चळवळीच्या मंडळीच्या साहाय्याने खरं तर अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी नियोजित केला जाईल. आता या ठिकाणी आजचं जे आरोग्य शिबिर आहे यामध्ये पुण्यावर सुद्धा काही मंडळी या ठिकाणी आलेली आहे. अहमदनगर महानगरपालिकेचे बोर्डे साहेब त्यांची टीम सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. आज अशा प्रकारचे कार्यक्रम घेणं हे खरं तर समाजाला फार गरजेचं आहे, कारण एखाद्या हॉस्पिटलमध्ये जाऊन या प्रकारच्या ट्रीटमेंट सगळ्या घेण्या, सगळ्या सुविधा उपलब्ध करून घेणं हे खरं जिकरीचं झालेलं आहे. म्हणून साहजिकच तुमच्यासारख्या या मंडळीमुळं अशा या कार्यक्रमामध्ये सर्वसामान्य जनतेला या सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी खरं तर आपण जो प्रयत्न करत आहात त्याबद्दल खरं तर आपल्याला खूप खूप धन्यवाद देतो.
काल देखील उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. जवळजवळ 15 ते 20 शाळा कॉलेजमधील 250 ते 300 युवक युवतींनी वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये काल इथे सहभाग घेतला. मग हस्ताक्षर स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा आणि त्याचं खरोखर एक उत्कृष्ट संयोजन आणि परीक्षण नृत्य विशारद आनंद द्रविड गुरुजी यांनी केलं.
सूत्रसंचालन अनंत द्रविड यांनी केलं. आभार दिनेश शिंदे यांनी मानले. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, महानगर न्यूज ब्युरो, अहमद.